आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना? नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. आळंदीत आषाढी वारीची जय्यत तयारी सुरू. वादळामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत द्या, खासदार बळवंत वानखडेंची मागणी. कुंडमळा पूल दुर्घटनेतील जखमींची उपसभापती नीलम गोऱ्हेंकडून विचारपूस. आणि कोल्हापूर हद्दवाढी विरोधात आज वीस गावात बंद. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी अथर्व रुग्णालयाला भेट देऊन जखमी पर्यटकांची विचारपूस करत त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली आहे. यावेळी त्यांनी राज्यातील जीर्ण झालेल्या पुलांच्या स्थितीबाबत तीव्र चिंता देखील व्यक्त केली आहे. राज्यातील जुन्या पुलांची संरचनात्मक क्षमता संपलेली असून अशा सर्व पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं असल्याचं सांगत त्यांनी प्रशासनाला अशा सर्व पुलांची तातडीने पाहणी करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात.
तर काय सांगाल, आज पाहणी केली तुम्ही, पेशंट्सला सर्व भेटल्यात, काय माहिती मिळाली तुम्हाला?
नाही, घटनेची माहिती पण मी सगळी अधिकाऱ्यांकडून घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या उपसभापती कार्यालयामधले चार जणांची टीम मी प्रत्येक हॉस्पिटलला सकाळीच पाठवलेली होती आणि त्या त्या हॉस्पिटलमधल्या रुग्णांच्या कोणाला डिस्चार्ज दिला, कोणाला अजून काही मदतीची गरज आहे, ही सगळी माहिती आम्ही जमा करतोय. त्याचबरोबर आम्हाला शासनाच्या तर्फे सांगण्यात आलेलं आहे की यांचा जो सगळा उपचार आहे तो खर्च सरकार करणार आहे. पण असं जरी असलं तरीसुद्धा बरेचसे लोक हे असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक दिसत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या बरं होईपर्यंत त्यांच्या रोजीरोटीचाही प्रश्न आहे. तर हे आमच्या सर्वेक्षणामध्ये आजच संध्याकाळपर्यंत माहिती एकत्र होईल. त्यापैकी ज्या लोकांना आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस उपचाराची गरज असल्यामुळे या वैद्यकीय कारणासाठी कामावर जाता येत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही माननीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार लवकरच उपाययोजना करतोय. त्यातल्या काही जणांचे बँक डिटेल्स पण आम्ही घेतलेले आहेत. सरकार.
अमरावती जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय. अनेक तालुक्यांमध्ये पिकांचं मोठं नुकसान देखील झालंय. विशेषतः अंजनगाव सुर्जी, अचलपूर, दर्यापूर, चांदूर बाजार आदी तालुक्यातील केळी, संत्री, लिंबू आणि कांद्यांच्या पिकांना फटका बसलाय. तर याच पार्श्वभूमीवर अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची लेखणी मागणी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे केली आहे. यासोबतच त्यांनी तलाठ्यांमार्फत प्रत्येक गावात पाहणी करून नुकसानीचा अहवाल तयार करण्याची मागणी केली आहे.
शेतकरी हा अतिशय संकटात आहे. आता पेरणीचा वेळ आहे. कर्ज माफीचा तो वाट पाहत होता आणि अशात कर्जमाफी झाली नाही. कर्जमाफी झाली तर नाहीच नाही, पण नेहमी नेहमी जे काही संकट येतात, आसमानी संकट, मग वादळी पाऊस असेल किंवा इतर काही हे असेल, तर या संकटात तो सापडला गेलेला आहे. त्याचं कर्ज पहिल्यांदा फेडलं गेलं नाही, नंतर आता कर्ज पुन्हा भेटत नाही, अशा परिस्थितीत तो सापडलेला आहे. सरकारनं कर्ज माफीची घोषणा केली होती, परंतु कर्जमाफी केली नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पहिलं कर्ज तर भरला गेलंच नाही त्यांचं, आणि दुस पुन्हा आता कर्ज भेटत नाही. शेत पेरणीची वेळ आली, पेरणीसाठी पैसा किंवा अजून आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी जो पैसा लावायचा असते तो पैसा आता त्याच्याजवळ नाही. म्हणून ह्या फार मोठ्या संकटात तो सापडलेला आहे. त्याचा विमा असेल, त्याचा नुकसान भरपाई असेल, ह्या ज्या काही बाबी आहेत त्या बाबी सुद्धा अजून भेटलेल्या नाही. म्हणून शेतकरी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष शितोळे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडलाय. प्रत्येक क्षेत्रात नरेंद्र मोदी यांनी उल्लेखनीय कार्य केले असून विकसित भारत करण्यासाठी मोदींना जनतेचं सहकार्य लागणार असल्याचं देखील कराड यांनी सांगितलंय.
होतं. मात्र आता तुमचे एक मंत्री सावे असं म्हणाले की आम्ही असं काही आश्वासन दिलंच नव्हतं. तुम्ही प्रचार केला होता विधानसभेचा, खरंच तुम्ही आश्वासन दिलं होतं की नव्हतं?
यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, सावे साहेब काय म्हणाले मला तर कल्पना नाही आहे, पण कर्जमाफीचा विषय जर आमच्या विधानसभेच्या वेळेस महायुतीच्या याच्यामध्ये असेल तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आपले रेव्हेन्यू मिनिस्टर माननीय बावनकुळे साहेबांनी ज्यावेळेस बच्चू कडू यांचं उपोषण सोडलं त्यावेळेस या बाबतीत एक कमिटी जाहीर केलेली आहे. ती कमिटी त्याचा अभ्यास करेल आणि नंतर कॅबिनेटला देईल असं पेपरला आलेलं आहे, याची तुम्हाला कल्पना आहे. म्हणून याची कमिटी आहे शेतकऱ्यांचा कर्जमाफीबद्दल तो निर्णय करेल, बरोबर ना?
सर्व बांधवांचे आभार. या पत्रकार परिषदेला प्रसिद्धी मिळावी. सर्वांना विनंती आहे, मागे अकरा वर्ष.
आषाढी वारीसाठी अवघे काही दिवस उरले असतानाच आळंदी नगरीत वारीच्या तयारीने अंतिम टप्पा गाठलाय. लाखो वारकऱ्यांच्या आगमनापूर्वी सर्व व्यवस्था युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात आल्या असून प्रशासनाने वारकऱ्यांच्या सोयीसाठी स्वच्छतेसाठी विशेष लक्ष दिलंय. स्वच्छतेवर भर देताना प्रशासनाने ठिकठिकाणी तात्पुरती शौचालय आणि स्वच्छतागृह उभारली आहेत. वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पाणी आणि स्वच्छतेची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. तर आरोग्य सेवा आणि आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठीही पथकं सज्ज करण्यात आली. तर या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीवरून प्रस्तावित गावं पुन्हा एकदा आक्रमक झाली असून आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीवर वीस गावं बहिष्कार टाकणार असल्याची माहिती हद्दवाढ विरोधी कृती समितीने पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत सरकारला निर्वाणीचा इशारा देण्यासाठी आज वीस गावांनी बंद पुकारलाय. दरम्यान आज मुंबईत सुद्धा कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यासाठी शहराच्या हद्दवाढीबाबत कोणता निर्णय होतो याकडे कोल्हापूर शहरासह हद्दवाढीला विरोध असणाऱ्या गावकऱ्यांचं लक्ष लागू नये.
सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं या ठिकाणी तातडीची पत्रकार परिषद घेण्याचं कारणच आहे की परवा शनिवारी चौदा तारखेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदार साहेब, खासदार साहेब, आजी माजी यांची एक बैठक संपन्न झाली. त्यामध्ये असं दैनिकातून वाचलं की हद्दवाढीबाबत सकारात्मक चर्चा झाली. तरी या बैठकीमध्ये करवीरचे आमदार चंद्रदीप नरके साहेब आणि दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब यांनी त्यांना सांगितले की जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही तुम्ही निर्णय घेऊ नका. अशा पद्धतीचं जे काही त्यांनी निर्णय घेतलाय तो त्यांची भूमिका ही योग्यच आहे. यामध्ये प्रामुख्यानं हद्दवाढ करत असताना या
आमदार सतेज पाटलांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडल्याची भावना व्यक्त केल्याने त्यांचे कट्टर विरोधक खासदार धनंजय महाडिकांनी त्यांना डिवचलंय. राजकारणात चढउतार होत असताना मात्र कधी नाराज व्हायचं नसतं. आमच्यावर अनेकदा असे प्रसंग आलेत, मात्र आम्ही कधी एकटं पडलो असं म्हणत नाही, अशा शब्दात धनंजय महाडिकांनी सतेज पाटलांवर खोचक टीका केली आहे.
अनेक वेळा असे प्रसंग आमच्यावर आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला. त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारणसुद्धा हे एक कालचक्रासारखं आहे. आज मा मावळलेला दिवस उद्या उगवत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो, आम्ही कधी नाराज झालो नाही, कधी नैराश्य पत्करलं नाही, कधी खचलो नाही. आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमल आमदार झाला, आता गोकुळसुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न काही लोक निराश होतात, नाराज होतात, टी व्ही फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही. आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो, म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत.
निराश झालेल्यांना काय सल्ला द्याल?
मी काय सल्ला देणार
तुम्हाला उद्या हेडिंग मिळाला टीव्ही फोडल्या.
ह्याच्या ह्याच्यावर?
कोल्हापूर जिल्ह्यातील आजऱ्यामध्ये महिनाभरापूर्वी विवाह झालेल्या नवदाम्पत्याचा गॅस गीझरच्या लीकेजमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सागर आणि सुषमा करमळकर अशी या पती पत्नीची नावं असून महिन्याभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. करमळकर दाम्पत्य बराच वेळ फोन उचलत नसल्याने मित्रांनी घरी भेट दिली असता गॅस लीकेजमुळे बाथरूममध्येच त्यांचा गुदमरून मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलं. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होती. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या खासगी शिक्षकांच्या प्रलंबित समस्यांबाबत प्रहार शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे. संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांच्या नेतृत्वात पाचही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि शेकडो शिक्षक काल विभागीय आयुक्तालयावर धडकले. त्यांनी आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलंय, तर दखल न घेतल्यास अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील प्रहारकडून देण्यात आलाय. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने पंचगंगेसह इतर सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. दरम्यान कोल्हापूरच्या कसबा बावड्यातील राजाराम बंधारा काल दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या बंधाऱ्याहून वाहतूक बंद करण्यात आली आहे. शिवाय जिल्ह्यातील बारा बंधारे पाण्याखाली गेलेत. धरण क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस सुरू असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होतीये. मुसळधार पावसाने भात पेरणी देखील लांबणीवर पडली आहे. गोंदियाच्या करिअर झोन इन्स्टिट्यूटमध्ये शिकणारे अठ्ठेचाळीस विद्यार्थी लवकरच डॉक्टर होणार आहेत. यावर्षी अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी नीटच्या परीक्षेत यश संपादन केल्याने हे विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी पात्र ठरलेत. करिअर झोनच्या वतीने विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आलाय. यावेळी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.